Hello friends, guys, आयुष्य सुंदर आहे आणि आपल्याला ते अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मेडिटेशनची आवश्यकता आहे, बरोबर? आणि म्हणूनच अनेकांना meditation करायची इच्छा असते, अनेकजण meditation करण्याचा प्रयत्न देखील करत असतात, पण अनेकांच्या मेडिटेशनमध्ये काही अडथळे येत असतात. अशाच काही कॉमन अडथळ्यांबद्दल आणि ते अडथळे कसे पार करायचे याबद्दल आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, बरोबर? आता काय काय अडथळे येत असतात, तर त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि अत्यंत कॉमन अडथळा तो म्हणजे मेडिटेशनमध्ये मनामध्ये अनेक विचार येतात, बरोबर? अनेकांची ही तक्रार असते की आम्ही meditation करण्याचा खूप प्रयत्न करतो, सातत्याने करतो आम्ही हा प्रयत्न, सातत्याने आम्ही meditation करतो, तरीसुद्धा मनामध्ये विचार येतात. एखाद्या इनर एलिमेंटवर यांनी लक्ष केंद्रित करायचं ठरवलेलं असतं. इनर एलिमेंट म्हणजे काय, तर श्वास असतो, आज्ञाचक्र असेल, अनाहत नाद असेल किंवा अजून कुठलाही इनर एलिमेंट असू शकतो. सो त्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करायचं ठरवलेलं असतं, त्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित होत नाही आणि मनामध्ये असंख्य विचार येतात. हा एक अत्यंत मोठा आणि मोस्ट कॉमन अडथळा अनेकांच्या मेडिटेशनमध्ये येत असतो. त्याचबरोबर काही जणांच्या मेडिटेशनमध्ये येणारा अडथळा हा असतो की आज आलेला अनुभव उद्या येत नाही, काल आलेला अनुभव आज येत नाही, बरोबर? त्यांचं असं म्हणणं असतं की मला एखाद्या दिवशी मेडिटेशनमध्ये खूप छान अनुभव आला, तो अनुभव इतका सुंदर होता की माझं meditation खूप छान झालं, मन एकदम विचाररहित झालं, मनामध्ये कुठलेही विचार नाही आले, meditation झाल्यानंतर खूप वेळासाठी मला अत्यंत शांत असा अनुभव येत होता. पण तो अनुभव त्या एकाच दिवसापुरता आला, त्यानंतर परत कधीच माझं meditation त्या लेवलचं झालं नाही, त्या क्वालिटीचं माझं meditation परत झालंच नाही. हा देखील अनेकांच्या मेडिटेशनमध्ये अडथळा येतो. तर काही जणांच्या मेडिटेशनच्या बद्दल अशी तक्रार असते की मेडिटेशनमध्ये असा असा विशिष्ट अनुभव यायला हवा जो आम्हाला नाही आलेला, बरोबर? आम्ही सातत्याने गेले बरेच दिवस, बरेच महिने meditation करतोय, पण अजूनही आम्हाला मेडिटेशनमध्ये तो अनुभव नाही आलेला जो यायला हवा. येते लक्षात? तर काही जणांचं म्हणणं असं असतं की आमचं मेडिटेशनच होत नाही, बरोबर? आता meditation होणं म्हणजे काय आणि meditation होत नाही म्हणजे काय, आपल्याला ना बऱ्याचदा हे सुद्धा माहीत नसतं की आपलं meditation होत नाही आहे म्हणजे काय होतं आहे किंवा meditation झालं म्हणजे काय झालं. ठीक आहे, आपल्यापैकी कोणी सांगू शकतं की meditation होणं म्हणजे काय होणं? माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये आम्हाला लिहून सांगा की meditation होतं म्हणजे काय होतं, meditation व्हायला हवं म्हणजे काय व्हायला हवं नक्की, बरोबर? हेच माहिती नसल्यामुळे त्यांचं meditation होतंय की नाही हे त्यांना कळतच नसतं, बरोबर? सो असे अनेक अडथळे मेडिटेशनमध्ये येत असतात. मेडिटेशनबद्दल एकतर सगळ्यात पहिल्यांदा अनेकांचे अनेक गैरसमज असतात. ठीक आहे, कशाला meditation म्हणायचं आणि कशाला meditation म्हणायचं नाही हे आपल्याला अजूनही माहिती नाही आहे. आपण मेडिटेशनच्या नावाखाली अनेक चुकीच्या ॲक्टिव्हिटीज देखील करत असतो.
बरोबर? आणि त्याला आपण meditation कन्सिडर करतो. meditation कन्सिडर करून आपण ती ॲक्टिव्हिटी अप्लाय करत असतो आणि आपल्याला मेडिटेशनचे फायदे हवे असतात आणि अशा वेळेला ते फायदे मिळत नाहीत. बरोबर? अनेकांची ही तक्रारसुद्धा असते की बाबा आम्ही गेले अनेक महिने meditation करतोय पण आम्हाला अजून मेडिटेशनचे फायदेच जाणवलेलेच नाही आहेत, मेडिटेशनचे काही फायदे मिळतच नाही आहेत. यामागचं एक कारण असं सुद्धा असतं की मेडिटेशनकडून काय फायद्यांची अपेक्षा करायची हे सुद्धा अनेकांना माहिती नसतं. मेडिटेशनचा फायदा होतो म्हणजे काय होतं, काय व्हायला हवं, मेडिटेशनच्यामुळे मला फायदा झाला म्हणजे काय व्हायला हवा, बरोबर? सो सांगायचा मुद्दा हा की असे अनेक अडथळे मेडिटेशनमध्ये अनेकांना फेस करावे लागत असतात. पण मग आता हा प्रश्न येतो की हे अडथळे पार कसे करायचे, बरोबर? म्हणजे या सगळ्यावर उपाय काय? तर या सगळ्यावर उपाय म्हणजे meditation योग्य पद्धतीने कसं करायचं हे शिकून घेणं, बरोबर? जसं मी आत्ता सांगितलं की आपण अनेक चुकीच्या ॲक्टिव्हिटीजना meditation कन्सिडर करत असतो आणि त्या ॲक्टिव्हिटीज करून आपल्याला मेडिटेशनचे फायदे हवे असतात अशी आपली अपेक्षा असते, बरोबर? पण गाईज खरं सांगायचं तर अनेक जण meditation चुकीच्या पद्धतीने करत असतात आणि चुकीच्या पद्धतीने meditation केलं असता आपल्या मेडिटेशनमध्ये अनेक अडथळे येत असतात, बरोबर? आणि त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपण ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपलं meditation आधी योग्य पद्धतीने करतोय का आपण हे चेक करणं गरजेचं आहे. आणि meditation हे एक स्किल आहे आणि हे स्किल आपल्याला कुठून तरी शिकून घेणं गरजेचं आहे, बरोबर? सगळीच स्किल सगळ्यांनाच शिकून घ्यावी लागतात असं नाही. काही जणांच्यामध्ये काही स्किल उपजत असतात, पण आपल्यामध्ये सगळीच स्किल उपजत असतात का? नाही. तर काही स्किल्स आपल्याला शिकून घ्यावी लागतात आणि आपण ते स्किल शिकून घेतलं असता आपण त्यामध्ये एक्सपर्ट होऊ शकतो. येते लक्षात? सांगायचा मुद्दा हा की meditation हे एक स्किल आहे आणि कुठलंही स्किल हे तुम्ही शिकून घेतल्याशिवाय तुम्हाला करता येत नसतं. आणि त्यामुळे सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हे सगळे अडथळे जर का पार करायचे असतील तर आपल्याला योग्य पद्धतीने meditation कोणाकडून तरी शिकून घेणं गरजेचं आहे, बरोबर? ओके, आता meditation शिकून घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. पण मग आता meditation शिकून घ्यायचं कसं किंवा कोणाकडून? तर meditation शिकण्याचे दोन मार्ग असतात. एक म्हणजे सेल्फ स्टडी आणि दोन म्हणजे कोणाकडून तरी meditation शिकून घेणं, बरोबर? आता सेल्फ स्टडीच्या मार्फत तुम्ही meditation शिकू शकता. त्याच्यासाठी आपल्याकडे कुठले कुठले सोर्सेस असतात? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहू शकतो आणि नंबर 2 म्हणजे आपण मेडिटेशनवर लिहिले गेलेली काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचा आधार घेऊ शकतो. त्या पुस्तकांच्या मार्फत आपण meditation कसं करायचं हे आपलं आपण शिकू शकतो, बरोबर? meditation आपलं आपण शिकू शकतो, नक्कीच शिकू शकतो. आपल्यापर्यंत जर का मेडिटेशनबद्दलची सगळी माहिती योग्य मार्गातून येत असेल, योग्य सोर्सेसकडून येत असेल तर आपण आपलं मेडिटेशनसुद्धा शिकू शकतो, बरोबर? यूट्यूबवर मेडिटेशनबद्दलचे व्हिडिओज अनेक आहेत. meditation कशा पद्धतीने करायचं असतं हे सांगणारे सुद्धा व्हिडिओज आहेत. आपलासुद्धा आहे. म्हणजे मागे एक मी व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मी meditation कसे करावे हेच त्या व्हिडिओचं शीर्षक होतं, बरोबर. आणि त्या व्हिडिओला रिस्पॉन्स पण खूप आला, म्हणजे आत्तापर्यंत I think 70 का 71 हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. ठीक आहे. सो तो व्हिडिओ पाहूनसुद्धा किंवा अजून फक्त माझा व्हिडिओ असं नाही तर meditation या विषयावर यूट्यूबवर अनेक व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही meditation कसं करायचं हे शिकू शकता. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखाद दुसऱ्या व्हिडिओवर अवलंबून राहू नका. जेवढे जास्त मेडिटेशनबद्दलचे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील तेवढे व्हिडिओ पहा, बरोबर. आणि त्यानुसार तुम्हाला हे ठरवता यायला हवं की बाबा हां ओके, मेडिटेशनमध्ये मी काय काय चुका करत होतो ज्या आता मला अवॉइड करायच्या आहेत, त्या चुका जर का मी अवॉइड केल्या, त्या चुका जर का मी टाळल्या तर आता माझं meditation व्यवस्थित होईल आणि माझे मेडिटेशनमधले हे सगळे अडथळे दूर होतील. सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे सगळ्यात पहिला असलेला मार्ग म्हणजे मेडिटेशनबद्दल असलेले व्हिडिओज पाहणं. आणि नंबर 2 म्हणजे मेडिटेशनवर लिहिले गेलेली जी काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचा आधार घेणं, ती पुस्तकं वाचणं, त्या पुस्तकांच्या मार्फतसुद्धा खूप छान पद्धतीने meditation शिकवलेलं आहे. ओके, आता या सेल्फ स्टडीमध्ये काही ड्रॉबॅक पण असतात. काय ड्रॉबॅक असतात? तर समजा तुम्ही सेल्फ स्टडी करताय, व्हिडिओ पाहताय, पुस्तकं वाचताय आणि त्यामार्फत तुम्ही meditation करण्याचा जर का प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये आलेल्या शंका, त्यामध्ये आलेले अडथळे कोणाला तरी विचारायची तुम्हाला गरज भासू शकते. अशा वेळेला तुमच्याकडे विचारायला त्या विषयातली व्यक्ती असायला हवी. येते लक्षात? थोडक्यात काय तर तुम्हाला कोणीतरी मेंटरची आवश्यकता असते, ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या मेडिटेशनमध्ये येणारे अडथळे नियमित विचारू शकता. ठीक आहे, तुम्ही मेडिटेशनच्या कुठल्या टप्प्यावर आहात त्यानुसार तुम्हाला काय अडथळा येईल ते वेगळं वेगळं सुद्धा असू शकतं. इनिशियल स्टेजचे अडथळे वेगळे असतात, ॲडव्हान्स स्टेजचे अडथळे वेगळे असतात. ठीक आहे, सो त्या सगळ्या स्टेजेसवर तुम्हाला गाईड करणारी जर कोणी व्यक्ती असेल तर तुम्हाला ते अडथळे पार करता येतात. पण जेव्हा आपण सेल्फ स्टडी करतो तेव्हा आपल्याकडे तशी व्यक्ती नसते आणि त्यामुळे कदाचित ते अडथळे पार करण्यासाठी आपल्याला अजून जास्त अभ्यास करायची गरज भासू शकते आणि यामध्ये बराच जास्त काळ तुम्हाला घालवावा लागतो. जेव्हा आपण सेल्फ स्टडी करतो तेव्हा भरपूर व्हिडिओ पाहायची आवश्यकता असते, भरपूर पुस्तकं वाचायची आवश्यकता असते, यासाठी तुम्हाला खूप जास्त वेळ देणं गरजेचं असतं. सो सेल्फ स्टडीमधला हा एक ड्रॉबॅक आहे की याला वेळ खूप लागतो आणि नंबर 2, तुमच्या शंकांचं निरसन करायला तुम्हाला एखादी व्यक्ती मिळेलच याची गॅरंटी नाही. तर नंबर 2चा मार्ग काय, तर जी लोकं या क्षेत्रामध्ये आहेत त्या लोकांकडून meditation कसं करायचं हे शिकून घेणं, बरोबर. थोडक्यात सांगायचं तर मेडिटेशनचे कोर्सेस घेणारे आजकाल अनेक ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांच्याकडून तुम्ही मेडिटेशनचा कोर्स करू शकता, बरोबर. ऑथेंटिक कोर्सेस असलेले सुद्धा काही जण आहेत, काही ऑर्गनायझेशन आहेत ज्यांचे कोर्स खरंच अनेकांसाठी उपयुक्त ठरलेले आहेत, बरोबर. सो ते कुठले कुठले कोर्स आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे विपश्यनेचा कोर्स आहे, बरोबर. आता हा जो कोर्स आहे हा कोर्स पूर्ण 10 दिवसांचा असतो, येते लक्षात. 10 दिवस तिथे जाऊन तुम्हाला राहायचं असतं. हा कोर्स पूर्णपणे विनामूल्य आहे बरं का, पूर्णपणे विनामूल्य आहे. तिकडे आपल्याला एकही रुपया खर्च नसतो, राहायची खायची प्यायची सगळी सोय त्यांच्याकडून करण्यात येते, पूर्ण विनामूल्य कोर्स असतो हा. तिथे 10 दिवस जाऊन राहायचं असतं आणि 10 दिवसामध्ये आपल्याला ते खूप छान पद्धतीने meditation शिकवत असतात.
ठीक आहे. आता यामध्ये चॅलेंजिंग गोष्ट खरं म्हटलं तर हीच आहे की तिकडे तुम्हाला 10 दिवस वेळ काढून तुमचा जॉब असेल, कामधंदा असेल, ते सगळं सोडून तुम्हाला तिकडे 10 दिवस जाऊन राहणं गरजेचं आहे. सगळ्यांनाच ते जमतं असं नाही, ज्यांना जमतं ते हे करतात, पण ते सगळ्यांनाच जमतं असं नाही. ठीक आहे. नंबर 2चा कोर्स कुठला तर आर्ट ऑफ लिव्हिंग यांचा देखील कोर्स आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे श्री श्री रविशंकर, त्यांचे देखील मेडिटेशनचे कोर्सेस आहेत, अनेक जण त्याचासुद्धा लाभ करून घेतात. ठीक आहे. यातला एक छोटासा ड्रॉबॅक असा आहे की हा कोर्स थोडासा कॉस्टली आहे, थोडासा महाग आहे. ठीक आहे. याच्यानंतरचा कोर्स कुठला तर जग्गी वासुदेव म्हणजे जे सद्गुरू यांचं ईशा फाउंडेशन आहे, त्यांचासुद्धा मेडिटेशनचा कोर्स आहे, बरोबर. तो सुद्धा आर्ट ऑफ लिव्हिंगसारखाच आहे. म्हणजे काय तर meditation त्यांचं छान आहे, पण थोडंसं कॉस्टली आहे, थोडंसं महाग आहे, त्यामुळे अनेकांना तिकडे जाता येतच असं नाही, बरोबर. आता यामध्ये नंबर 4चा कोर्स म्हणजे आपला कोर्स आहे, माझा मेडिटेशनचा कोर्स आहे. आता जी लोकं पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघतायत किंवा जी लोकं या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट टाईम आलेले आहेत त्यांना मी थोडक्यात माझी ओळख करून देतो. मी कोण तर मी राकेश देशपांडे. मी गेले 18 ते 20 वर्ष अध्यात्म या विषयाचा अभ्यास करतोय. त्याचबरोबर गेली 7 वर्ष मी स्वतः meditation करतोय आणि मी लोकांना meditation करायला शिकवतो सुद्धा. सुरुवातीला मी 1-to-1 meditation कसं करायचं हे शिकवत होतो. त्यानंतर मी योगा अकॅडमीजमध्ये मेडिटेशनच्या विषयावर लेक्चर द्यायला पण जात होतो, ते मी अजूनही करतोय. नंतर मी मेडिटेशनचा कोर्स पण सुरू केला. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट माझ्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, ती गोष्ट म्हणजे माझ्या उदरनिर्वाहाचं मुख्य साधन म्हणजे हा meditation कोर्स किंवा हा यूट्यूब चॅनल नाही. ठीक आहे. माझी स्वतःची IT firm आहे, माझ्या कंपनीचं नाव आहे डिजिटल अल्केमी आणि या कंपनीच्या अंतर्गत, या फर्मच्या अंतर्गत आम्ही डिजिटल मार्केटिंग, वेब डेव्हलपमेंट आणि ऑटोमेशन या 3 सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे. सो माझ्या उदरनिर्वाहाचं मुख्य साधन किंवा main source of my bread and butter माझी IT firm आहे, मेडिटेशनचा कोर्स किंवा यूट्यूब चॅनल नाही. ठीक आहे. आणि माझा बिझनेस, माझा व्यवसाय खूप छान चालू आहे, पण अध्यात्म ही माझी हॉबी आहे आणि या हॉबीसाठी अध्यात्माचा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी म्हणून या यूट्यूब चॅनलला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर गेल्या 7 वर्षामध्ये मी जे meditation केलं त्यामध्ये मला जे काही बेनिफिट्स मिळाले, माझ्या जसं आयुष्याचं पूर्ण पॅराडाईम शिफ्ट झालं, तेच सगळे फायदे इतरांना देखील मिळावेत, केवळ आणि केवळ त्या इंटेन्शनने या meditation कोर्सला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आपला जो मेडिटेशनचा कोर्स आहे त्याला आपण अत्यंत नगण्य अशी फी ठेवलेली आहे, बरोबर. आता सुरुवातीला हा मेडिटेशनचा कोर्स आम्ही सुद्धा विनामूल्य ठेवलेला होता, पण होतं कसं, त्यामधून आम्हाला आलेला अनुभव असा होता की जी गोष्ट विनामूल्य मिळते त्या गोष्टीचं मूल्य राहत नाही, बरोबर. आणि त्यातून आम्हाला आलेल्या अनुभवामुळे नंतर आम्ही हा डिसिजन घेतला की नाही, आपल्या कोर्सला काहीतरी फी ठेवणं गरजेचं आहे आणि केवळ आणि केवळ त्यासाठी या कोर्सला फी ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि म्हणून हा meditation कोर्स घेण्याच्या उद्देशाने आपण मेडिटेशनची अकॅडमी देखील फॉर्म केलेली आहे. आपल्या अकॅडमीचं नाव आहे अनाहता meditation अकॅडमी.
आता आपला जो मेडिटेशनचा कोर्स आहे तो पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन जरी असला तरी तिथे मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकवत असतो. आपला कोर्स हा फक्त 7 दिवसांचा आहे, रोज 1 तास, बरोबर, ऑनलाईन. त्यामध्ये अर्धा तास थिअरी आणि अर्धा तास प्रॅक्टिकल असतं. म्हणजे या प्रॅक्टिकलमध्ये मी स्वतः तुमच्याकडून meditation करवून घेत असतो. या कोर्समध्ये आपण मेडिटेशनच्या 5 टेक्निक शिकवत असतो, बरोबर. मेडिटेशनमध्ये काय काय अडथळे येतात ते सगळे अडथळे आपण या कोर्समध्ये पार करत असतो. मेडिटेशनमध्ये 5 टेक्निक शिकवत असतो. meditation म्हणजे काय, मेडिटेशनमध्ये काय होणं अपेक्षित आहे, मेडिटेशनकडून काय फायद्यांची अपेक्षा करावी, या सगळ्या गोष्टी आपण या कोर्समध्ये क्लिअर करत असतो. आपल्या कोर्सची मुख्य USP ही आहे की या कोर्समध्ये आपण इंटरॅक्ट करत असतो. म्हणजे या कोर्समध्ये तुम्ही माझ्याशी बोलू शकता, तुम्ही माझ्याशी इंटरॅक्ट करू शकता, तुमच्या शंका मला विचारू शकता. थोडक्यात हा कोर्स लाईव्ह असल्यामुळे इथे आपलं इंटरॅक्शन होणार आहे. तुम्ही फक्त बसून ऐकायचं आहे असा हा कोर्स नाही, तुम्हाला त्यामध्ये सहभागी देखील व्हायचं आहे. आणि म्हणून हा जो कोर्स आहे हा कोर्स मग फक्त मेडिटेशनचा न राहता पूर्ण अध्यात्माचा होतो. कारण या कोर्सचा आपला जो सगळा सिलेबस आहे तो फक्त मेडिटेशनशी संबंधित आहे, पण समोरून ज्या शंका येतात, समोरची लोकं मला जे काही शंका विचारतात त्या शंका अनेकदा अध्यात्मसंबंधी देखील असतात. आणि म्हणून हा कोर्स मेडिटेशनचा तर आहेच आहे, पण त्याबरोबर यामध्ये अध्यात्माचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. सो आता या कोर्सची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर त्या लिंकवर क्लिक करा. तिथे आपल्या कोर्सची आणि माझ्याबद्दलसुद्धा सगळी माहिती उपलब्ध आहे. ती सगळी माहिती वाचा, कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. आणि आत्तापर्यंत आपल्या या सबस्क्रायबर्सपैकीच आपल्या कोर्सचा अनेकांनी लाभ घेतलेला आहे आणि फॉर्च्युनेटली त्या सगळ्यांचा अभिप्राय देखील पॉझिटिव्हच आहे. सगळ्यांना आपल्या कोर्सचा फायदा होतोय असं आम्हाला सांगण्यात येत आहे आणि त्यासाठी आम्ही देखील सगळ्यांचे आभारी आहोत. आता काही जण असे असतात ज्यांना या ऑनलाईनच्या गोष्टीमध्ये थोडीशी शंका असते, ते थोडेसे साशंक असतात की हे खरंच ऑथेंटिक आहे का, खरंच त्यांचा कुठला मेडिटेशनचा कोर्स आहे का, म्हणजे असं तर नाही ना होणार की आपण सगळी फी तर भरलेली आहे पण त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला काहीच मिळालं नाही किंवा नंतर काही फोनच आला नाही, नंतर कुठला कोर्सच झाला नाही, आपले पैसे गेले, हे फ्रॉड तर नाही आहे ना, असं अनेकांना वाटू शकतो. अनेकांना असं देखील वाटत असतं की हे यूट्यूब वगैरे या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण जर एखादा कोर्स केला तर तो ऑथेंटिक असेल नसेल, कारण अजूनही यूट्यूबच्या मार्फत असलेल्या कोर्सेसच्यावर अनेकांचा विश्वास असतोच असं नाही, अनेक जण अजूनही साशंक असतातच. आणि त्यासाठी ती जी लिंक आहे त्या लिंकवर जी माहिती आहे त्या माहितीमध्ये एक फोन नंबर देखील आहे, तो आमच्या ऑफिसचा फोन नंबर आहे. त्यामार्फत तुम्हाला या कोर्सबद्दल जर काही शंका असतील तर त्या सगळ्या शंका तुम्ही तिकडे विचारू शकता. आमचा स्टाफ तुमच्याशी बोलू शकतो, कदाचित माझं देखील तुमच्याशी बोलणं होऊ शकतं जर मी अवेलेबल असेल तर. आपला कोर्स न करता इतर कोणाचा कोर्स केला तरी चालेल, काही हरकत नाही. पण गाईज, मेडिटेशनमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आपण हीच लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला meditation ऑथेंटिक सोर्सकडून शिकून घेणं गरजेचं आहे, बरोबर. जेव्हा आपण ऑथेंटिक सोर्सकडून meditation शिकून घेतो तेव्हा आपल्याला इथून पुढे कायम मेडिटेशनमध्ये कुठलेही अडथळे आले तरीसुद्धा ते विचारायला एखादी व्यक्ती मिळते.
बरोबर. मेडिटेशनमध्ये आलेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी आपल्याला एखादा मेंटॉर मिळत असतो की जो आपल्याला कायम सपोर्ट करत असतो. आणि त्यामुळे माझं रिकमेंडेशन हे आहे की कुठल्या तरी सोर्सकडून meditation आपण शिकून घेणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा आपण meditation योग्य पद्धतीने करतो तेव्हाच आपल्याला मेडिटेशनमधले कुठलेही अडथळे पार करता येतात आणि तेव्हाच आपल्याला मेडिटेशनचे जास्तीत जास्त फायदे देखील मिळत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, त्या शंकांचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर तुमच्या माहितीमध्ये जर कोणी व्यक्ती असेल ज्या व्यक्तीला meditation किंवा अध्यात्म या विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर त्या व्यक्तीशी हा व्हिडिओ शेअर करा. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.